नमस्कार मंडळी, Upay aani Upasana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अतिशय पवित्र व्रताबद्दल जाणून घेणार आहोत. ते व्रत म्हणजे हरतालिका व्रत. हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी केले जाते. विशेषतः सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिका मुली हे व्रत मोठ्या श्रद्धेने करतात. या व्रतामागे सुंदर कथा आहे, पूजनाची विधी आहे आणि त्याला खोल आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व देखील आहे. हरतालिका शब्द हा दोन भागांमध्ये विभागला जातो. हर म्हणजे घेऊन जाणे, आलिका म्हणजे सखी, मैत्रीण. कथा अशी सांगते की पार्वती माता आपल्या सखींबरोबर वडिलांच्या नजरेतून दूर जाऊन जंगलात गेल्या आणि तिथे त्यांनी भगवान शंकरांची उपासना केली. त्यामुळे या व्रतालाच हरतालिका असे नाव पडले. हरतालिका व्रताची कथा जाणून घेऊया. हिमालयांची कन्या पार्वती माता लहानपणापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्याची इच्छा धरून बसल्या होत्या. त्यासाठी त्यांनी कठोर तप सुरू केले. थंडी, ऊन, पाऊस यांची पर्वा न करता त्या केवळ शिवध्यानात मग्न राहिल्या. मात्र हिमवानाने आपल्या कन्येचे विवाह भगवान विष्णूंशी ठरवले. हे कळल्यावर पार्वती माता नाराज झाल्या. त्यांच्या सखीने त्यांना गुपचूप जंगलात नेले. तिथे पार्वती मातेने संपूर्ण दिवस उपवास करून मातीच्या शिव पार्वतीच्या मूर्ती घडवून त्यांची पूजा केली. त्या दिवशी त्या उपाशी राहिल्या, पण मनोभावे भगवान शंकरांचे स्मरण केले. त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. त्यानंतर पार्वती मातांना गौरी व शंकरांना शंकरपती म्हणून पूजलं जाऊ लागलं. या घटनेवरूनच या व्रतालाच हरतालिका व्रत म्हटले जाते. हरतालिका व्रताची पूजाविधी जाणून घेऊया. हरतालिकेच्या दिवशी स्त्रिया पहाटे स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करतात. अंगण स्वच्छ करून रांगोळ्या काढतात. माती किंवा वाळूच्या दोन मूर्त्या घडवल्या जातात, शिवलिंग व पार्वती मातेची मूर्ती. मूर्तींना साडी, दागिने, फुले, हार यांनी सजवले जाते. स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास करतात, म्हणजे पाणीही देखील घेत नाहीत. हा उपवास मोठ्या श्रद्धेने व संयमाने पाळला जातो. प्रथम गणपती बाप्पांची प्रार्थना करून मंगलाचरण केले जाते. शिव पार्वतींची मूर्ती समोर ठेवून त्यांना फुले, नैवेद्य, फळे, सुगंध अर्पण केले जाते. पार्वती मातेची कथा वाचली जाते आणि आरती केली जाते. बऱ्याच ठिकाणी स्त्रिया रात्रभर जागरण करतात, गाणी म्हणतात, हरतालिकेच्या गप्पा मारतात. याला जागरण असे म्हणतात. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा पूर्ण केल्यानंतर मूर्तींचे विसर्जन केले जाते. त्यानंतर व्रती स्त्री उपवास सोडते.
या व्रताचे महत्त्व म्हणजेच वैवाहिक सौख्याचे रक्षण. विवाहित स्त्रिया पतींच्या दीर्घायुष्याकरिता दाम्पत्य जीवन सुखी व्हावे म्हणून हे व्रत करतात. सुखकर विवाहाची प्राप्ती, अविवाहित मुली मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. शिव पार्वती आदर्श. हिंदू धर्मात शिव पार्वतींचे वैवाहिक जीवन हे आदर्श मानले जाते. त्यांच्या नात्यात समर्पण, प्रेम, त्याग आणि निष्ठा आहे. श्रद्धा आणि संयमाचा धडा म्हणजेच उपवास करून, जागरण करून स्त्रिया संयम शिकतात. हे मानसिक व आध्यात्मिक बळ वाढवते. सामाजिक एकत्रीकरण. या दिवशी स्त्रिया एकत्र येतात, गाणी म्हणतात, कथा ऐकतात. त्यामुळे समाजात ऐक्य व बंधुभाव वाढतो. हरतालिका व्रत म्हणजे एक परंपरा नाही, तर ती स्त्रीची श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा यांचे प्रतीक आहे. पार्वती मातेनं दाखवलेला आदर्श आपल्याला शिकवतो की जीवनात आपली भूमिका, नाती आणि ध्येय यांसाठी संयमाने व भक्तीने प्रयत्न केल्यास आपण यशस्वी होतो. म्हणून या दिवशी केलेले व्रत प्रत्येक स्त्रीसाठी मंगलमय ठरते. शेवटी आपण सर्वांनी भगवान शंकर व पार्वती मातेस प्रार्थना करूया की आपल्या कुटुंबात सुख, शांती व सौख्य नांदो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या उपाय आणि उपासना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.